Latur जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील येलदरी शेत शिवारात 13 वर्षीय मुलाचा खून झाल्याची घटना घडली आहे. येलदरी शेत शिवारात येलदरी ते अंधोरी जाणाऱ्या रोडच्या कडेला शेतातील ओढ्यामध्ये 13 वर्षीय मुलाचा खून झाल्याची घटना उघड झाली आहे. ज्ञानोबा गीते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी योगेश केंद्रे राहणार एलदरवाडी याने मयत रुकेश उर्फ गोटू गीते यास कोणत्या तरी कारणावरून शेतातील चारी बाजूने झाडे झुडपं असलेल्या ओढ्यात नेऊन डोक्यावर आणि तोंडावर दगडानं मारून जीवे ठार मारलंय. अशा जबाबावरून किनगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तोटेवाड हे अधिक तपास करतायत. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Ahmedpur.